नमस्ते, मी रेखा, माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज मी बघा जसं आम्ही घरात बनवतो golyachi amti, तशीच भाजी आज तुम्हाला मी दाखवणार आहे रेसिपी. इथे मी बेसन घेतले, मी जरा जास्तच बनवणार आहे, आम्हाला लय आवडतात सगळ्यांना हे गोळ्याची आमटीची भाजी. इथं बघा आता थोडंसं मीठ टाकायचं ह्याच्यात आणि थोडीशी हळद. मी ह्याच्यात बाकी काहीच टाकत नाही, फक्त दोनच साहित्य, मीठ आणि हळद. लय मस्त लागते ही भाजी आमटी. हे बघा आता मिक्स करून घेऊ आणि आपल्याला हे चांगलं पीठ मळून घ्यायचं आहे बेसनचं. बघा असं मळून घेतले मी बेसन, थोडंसं आता तेल टाकते ह्याच्यावर आणि आपल्याला आता चांगलं असं हे करून घ्यायचं, म्हणजे हाताला चिटकावा नाही म्हणून लावून घेतले तेल. आता आपण याच्या बारक्या बारक्या अशा गोळ्या करू, म्हणजे मी गोल गोल गोळ्या नाही करत, बस असंच असं करून हे करायचं, लहान लहान करायचं जरा, बघ कसं शिजताना फुगून जातं ते. बघा असं दोन दोन करायचं असं. हे बघा असे करून घेतलेत बघा लहान लहान गोळे मी. ही भाजी आमटी इतकी मस्त लागते ना खायला की काय सांगावं. इथं बघा कढाईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं, आता गरम झाले तेल. इथे जिरे मोहरे घेतलेत, हे पण आपल्याला चांगलं असं तडतडून घ्यायचं आहे. तडतडले का मग याच्यात आपल्याला टाकायचं आहे बारीक चिरलेला कांदा. हे बघा जिरे मोहरे पण असे चांगले मी खरपूस एकदम हे करून घेतलेत तेलामध्ये. आता इथं बारीक चिरलेला कांदा घेतलाय, कांदा पण आपल्याला चांगला लाल करून घ्यायचा आहे बघा, मस्त असा भाजला पाहिजे कांदा पण. बघा कांदा पण मस्त असा लालसर करून घेतलाय बघा. आणि या आमटीमध्ये कांदा असा लालसरच केला ना मस्त लागते आमटी. हे बघा इथे दोन टमाटे घेतलेत आणि कांदा, हिरवी मिरची, अद्रक, लसूण याची पेस्ट करून घेतली बघा बारीक अशी. हे पण आपल्याला आता चांगलं बघा मऊशीर शिजवून घ्यायचं तेलामध्ये. हे बघा चांगलं असं शिजवून घेतलंय बघा मी मसाला, हे टमाटे कांदे पण चांगलं मऊ झालेत. आणि इथे मी थोडंसं तेल जास्त टाकलंय बस. हे बघा आता हळद, लाल मिरची, काळा मसाला आणि कांदा लसूण मसाला घेतलाय. हे पण आपल्याला याच्यात टाकून आता चांगलं परतून घ्यायचं आहे. आणि त्याच्यात टाकणार आहे बघा मी थोडंसं पाणी, ताकी मसाले आपले जळावं नाही म्हणून. आता ढाकण लावून हे चांगलं असं शिजवून घेते मी. हे बघा मस्त आपण मसाला पण चांगला हे करून घेतलाय बघा, परतून घेतलाय बघा तेलामध्ये. आता याच्यात पाणी टाकणार आहे मी, पाणी जसं आपल्याला रसा पाहिजे तसं टाकणार आहे. आता याच्यात परत पाणी टाकते मी, ते मिक्सरचं भांडं याच्यातच पाणी घेतलं आता. आता अजून एक गिलास टाकणार आहे आणि एक चांगलं असं खळखळून उकळी येऊ द्यायची भा आपल्या आमटीला. आणि मग त्याच्यात आपण हे गोळ्या टाकायच्यात, चांगलं उकळी येऊ देऊ. आता परत एक गिलास पाणी टाकणार आहे मी. हे बघा आता मी परत पाणी टाकून घेतलंय बघा. आणि आपल्याला मस्त अशी खळखळून उकळी आली का मग आपण हे गोळे बनवून घेतले का याच्यात टाकायच्यात बघा. हे बघा मस्त उकळी आली बघा आपल्या आमटीला पण. आता याच्यात टाकणार आहे बघा मी चवीपुरतं मीठ, चांगलं थोडंसं अजून. आणि आपल्याला आता हे गोळे ह्याच्यामध्ये टाकायच्यात आणि चांगलं मस्त शिजवून घ्यायच्यात बघा. आता हे सगळं आपण एक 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 आता टाकूया, ते एकदम टाकले का मग चिटकून जातात एकालाच. आता सगळे असे टाकून घेऊ. हे बघा सगळे गोळे टाकून घेतलेत बघा मी. आता थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकते आणि आपल्याला अर्धा झाकण असं लावायचं आहे. आणि चांगले आपल्याला ही भाजी जवळ शिजत नाही तवर शिजवून घ्यायची. ही गोळे शिजले का मग आपल्याला समजेल की आपली भाजी तयार आहे. हे बघा किती मस्त बनते का नाही भाजी golyachi amti.
ही भाजी जसं मी बनवते त्या पद्धतीने मी बनवून दाखवली आहे. हे बघा अजून थोडी आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आणि भाजी बघा भातासोबत चपातीसोबत अजून मस्त लागते खायला. आता हिला अजून आपल्याला थोडीशी शिजवून घ्यायची आहे. हे बघा मस्त शिजली बघा आपली golyachi amti पण. हे बघा मस्त असे फुगलेत बघा गोळे पण. आता मी सुरीने ते चेक करून घेते मधपर्यंत शिजलेत का. हे बघा मस्त असे तुटलेत. भाजी आपली आता आमटी तयार आहे. आता गॅस करते मी बंद. आता याच्यात टाकणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा किती मस्त बनवून तयार झाली बघा आपली golyachi amti. घरात अशी भाजी नसली का आपण golyachi amti असं बनवून खाऊ शकतो. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा.